नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Learning Lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावी मराठी प्रकरण क्रमांक 10 सुगंधी सृष्टी स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत.
प्रश्न क्रमांक 1, 3-4 वाक्यात उत्तरे लिहा. अ. सुगंधी पेटीचा एक एक खणच जणू उघडत चालू होता असे लेखकाने कशाला म्हटले आहे? उत्तर, लेखकाने लावलेल्या मोगऱ्याची कळी उमलताना तिच्या एक एक पाकळीतून सुगंध दरवळू लागतो. त्यामुळे सुगंधी पेटीत एक एक खण उघडत चालला आहे असे लेखकाने म्हटले आहे. आ. निशिगंध आपले सारे वैभव चवड्यावर उभा राहून जगाला दाखवत असतो असे लेखकाला का वाटते? उत्तर, निशिगंध स्वभावाने लाजाळू नसल्यामुळे तो आपला रंग, सुगंध आणि ऐट लपवत नाही. त्याची डौलदार फुले एका सरळ ओळीत हिरव्या दांड्यावर उमलतात. त्यामुळे तो जणू काही आपले सौंदर्य अभिमानाने जगाला दाखवतो असे वाटते. ई. लेखकाने गुलाबाचे वर्णन कोणत्या शब्दात केले आहे? उत्तर, गुलाबाचा स्वभाव एकदम वेगळा आणि रुबाबदार आहे. त्याला वाटेल त्याच वेळी तो फुलतो आणि त्याला सर्व गोष्टी लाडाने कराव्या लागतात. ई. लेखकाला सकाळी पारिजातकाखालून जाताना पुण्य पावन भूमीवरून जाण्यासारखे का वाटते? उत्तर, पारिजातकाच्या झाडावर सुगंधाची झुंबरे लटकतात. झाडाखाली फुलांचा सडा पडलेला असतो. त्यामुळे ही भूमी पवित्र वाटते. म्हणून सकाळी पारिजातकाच्या झाडाखालून जाताना लेखकाला पुण्यपावन भूमीवरून जाण्यासारखे वाटते. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक 2, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. अ. तुम्हाला कोणकोणती फुले जास्त आवडतात? ती का आवडतात? उत्तर, मला गुलाब आणि जाई ही फुले आवडतात. गुलाब सुंदर दिसतो आणि त्याचा सुगंध खूप छान असतो. जाईचा सुगंध मनाला शांत करतो, म्हणून ही फुले मला आवडतात. आ. तुमच्या मते फुलांनी माणसाला कोणता अनमोल संदेश दिला आहे? उत्तर, फुलांनी माणसांना नेहमी फुलत राहणे, इतरांना सुगंध आणि सौंदर्य देत राहणे, तसेच लोकांच्या भल्यासाठी परोपकार करणे हा संदेश दिला आहे. ई. या पाठात गुलाबाला राजश्री तर निशिगंधाला गुलछडी म्हटले आहे का ते सांगा. उत्तर, गुलाबाचे अनेक सोपस्कार असतात व त्याच्या स्वाभाविक ऐटीमुळे त्याला राजश्री म्हणतात. निशिगंधाची फुले एका सरळ रेषेत हिरव्या दांड्यावर उमलतात, त्यामुळे त्याला गुलछडी म्हणतात. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर व्हिडिओला एक लाईक तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक 3, पारिजातकाचे फूल तुमच्याशी बोलत आहे अशी कल्पना करून 8 ते 10 वाक्य लिहा. उत्तर, नमस्ते मित्रांनो, मी पारिजातकाचे फूल आहे. रात्रीच्या वेळी फुलून सकाळी तुमच्या अंगणात पडतो तो मीच. माझा रंग पांढरा असून माझा देठ केशरी रंगाचा असतो. माझा सुगंध खूप गोड असतो, त्यामुळे मी मंदिरात देवाला वाहण्यासाठी उपयोगी येतो. मला रात्रीच फुलण्याचा वर मिळाला आहे. माझ्या फुलांनी तुमचे अंगण सुगंधी आणि सुंदर दिसते.
खेळूया शब्दांशी. खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. अ. बिऱ्हाड, कुटुंब, मोठी, अवाढव्य, सुवास, सुगंध, कष्ट, श्रम. आ. खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. निरुपाय, उपाय, पांढरा शुभ्र, काळाकुट्ट, प्रसन्न, अप्रसन्न, उदार, कंजूस. खालील शब्दांना दा प्रत्यय लावून तयार होणारा नवीन शब्द लिहा. एक, एकदा, शंभर, शंभरदा, हजार, हजारदा, डौल, डौलदार यांसारखे दार प्रत्यय लावणारे आणखी शब्द लिहा. शब्द आहेत दुकानदार, पगारदार, नोकरदार. खालील शब्दांचा वाक्यात उपयोग करा. अ. घसघशीत. खूप अभ्यास केल्यामुळे परीक्षेमध्ये घसघशीत यश मिळाले. आ. रांगडा. तो रांगडा गडी असल्यामुळे कोणतीही जड वस्तू सहज उचलतो. ई. उदारता. आजोबांनी नेहमी उदारता दाखवून सर्वांना मदत केली.
ई. टिपून मारणे. पोलिसांनी चोराला टिपून मारले. या पाठात रंगांच्या अनेक छटा आलेल्या आहेत. त्याप्रमाणे तुम्हाला माहिती असलेल्या रंगांच्या विविध छटा लिहा. हिरवा, हिरवागार, हिरवा कंच, हिरवा गर्द, हिरवट. लाल, लाल भडक, लालेलाल, तांबडा लाल, लालसर. ई. काळा, काळसर, काळाकुट्ट, काळपट, काळभोर. ई. पिवळा, पिवळसर, पिवळट, पिवळा जर्द, पिवळा कंच. खालील शब्द पहा व लिहा. विद्यार्थी मित्रांनो, ह्याही प्रश्नाचे मी तुम्हाला व्यवस्थितरित्या उत्तर लिहून दिलेले आहे. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.